मतचोरीच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी जत विधानसभेचे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. काही जण स्वतःच्या गावात नाही तर दुसऱ्या भागातून चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतात, हे शंकास्पद आहे. त्यामुळे हे निवडणुकांचे निकाल खरे आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय, असे जयंत पाटील म्हणाले. मतांची चोरी भारतात होते हे आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मान्य केले. त्यामुळे मतांच्या यादीत गडबड आहे असेही देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केले. निवडणुकांचे लागणारे निकाल खरे आहेत का याबाबत पहिल्यांदा सामान्य माणूस विचार करायला लागला आहे, असे आमदार जयंत पाटील म्हणाले. जत येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यात जयंत पाटील बोलत होते. मतचोरीचे अनेक प्रकार देशात व राज्यात उघड होत आहेत. भाजपला सोयीचे निवडणूक आयोगाचे वर्तन आहे. आमच्या आधार कार्ड आमच्या मताशी लिंक करा ही आमची मागणी आहे, असे जयंत पाटील म्हणाले. मतचोरीच्या आरोपांचा हा गोंधळ सुरू असताना आता एक नवीन कायदा आणत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री, मंत्री अटक असल्यास तीस दिवसानंतर त्यांना पदावरून काढून टाकले जाणार. हा रोख विरोध पक्षातील नेत्यांवर असणार हे स्पष्ट आहे, असेही जयंत पाटील यांनी सांगितले. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्या हा मुद्दा केंद्रस्थानी येऊ लागला आहे. काल पुण्यात कार्यकर्त्यांना संबोधित करताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना मतदार यादीवरून लक्ष ठेवण्याचा सल्ला दिला. मतदार याद्यांवर काम करा, नावं व्यवस्थित तपासा, असे आवाहन राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना केले. तर आज दहिसरमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांना मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील हाच मुद्दा अधोरेखित केला. घराघरात जा, मतदार यादी तपासा, कारण आपलं मत चोरी होत आहे. त्यामुळे ही जबाबदारी कार्यकर्त्यांनी गंभीरपणे पार पाडली पाहिजे, असे आवाहन उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना केले. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे बंधूंकडून एकाच मुद्द्यावर भर दिला जात असल्याने पुढील रणधुमाळीत मतदार याद्यांचा विषय मोठ्या चर्चेचा ठरण्याची शक्यता आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणासाठी पाहत राहा राजकीय तडका.